आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी शहरातील उड्डाणपुलाजवळ समज जिनिंग येथे जादा गॅस पंपचे आज दिमाखात उद्घाटन संपन्न झाले. 29 जुलै रोजी परभणी शहरात उड्डाणपुलाजवळील बहुप्रक्षेपित असलेल्या जादा गॅस पंपचा आज सकाळी भव्य शुभारंभ सोमानी परिवाराच्या वतीने करण्यात आला. जादा गॅस पंपच्या माध्यमातून परभणी शहरात असलेल्या ऑटो आणि इतर वाहने जी LPG गॅसवर चालतात, त्यांना फार मोठा दिलासा मिळालेला आहे. वाढलेल्या पेट्रोलच्या किमतीमुळे हा 55 रुपयामध्येच प्रति किलो भाव असून जादा गॅस हा पर्यावरणपूरकसुद्धा आहे. हे इंधन ॲटोमध्ये जास्त मायलेजसुद्धा देत असते. जादा गॅस पंपावर ऑटोरिक्षा चालकांनी मोठी गर्दी केली आणि हा गॅस आपल्या ॲटोमध्ये भरण्यास आता नियमितपणे मिळत असल्याने रिक्षा चालकांनी समाधान व्यक्त करत सोमानी परिवाराचे आभारसुद्धा व्यक्त केले. आज सकाळपासूनच सोमानी परिवाराला या नव्या व्यवसायाचा शुभारंभ केल्याबद्दल त्यांच्या मित्रपरिवाराने शुभेच्छाही दिल्या. यावेळी सोमानी परिवाराने परभणीमधील सर्व वाहकधारकांना जादा गॅस पंपावर येऊन इंधन भरून घेण्याचे आवाहनही यावेळी माध्यमांशी बोलताना केले. तर पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
मध्ये सोमानीजींनी जादा गॅस हा LPGचा पंप सुरू केलेला आहे. परभणी शहरात बसस्टँड, रेल्वे स्टेशनजवळ ॲटोसाठी खूप महत्त्वाची सोय झालेली आहे आणि याच्यामुळे इल्लिगल गॅस भरणे आणि पेट्रोल भरणे हा त्राससुद्धा ॲटोवाल्यांचा कमी होईल आणि परभणी शहरवासियांसाठी खूप चांगली गोष्ट सोमानी परिवाराने केलेली आहे. त्यांना मी ह्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
बसस्टँडच्या शेजारी परभणीमध्ये समज जिनिंग कंपाऊंडमध्ये जादा गॅस या LPG पंपाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. माझं सर्व रिक्षा चालकांना तसेच ज्यांच्याकडे LPG गाड्या आहेत त्या सगळ्यांना आव्हान आहे की शहराच्या मध्यभागी बसस्टँड आणि रेल्वे स्टेशनजवळ आपणा सगळ्यांसाठी हे दालन उघड आहे आणि याचे रेटसुद्धा अगदी माफक आहेत आणि याचा ॲव्हरेज जे आहे, LPGची क्वालिटी जी आहे ती खूप चांगली असल्याकारणानं याचं ॲव्हरेज खूप चांगलं आहे. आपण बघू शकता, माझ्या मागे त्या पंपाचं उद्घाटन झालेलं आहे. धन्यवाद.
आव्हान.
सगळ्यांना नम्र आवाहन आहे की आपल्या जे LPG भरायचं आहे, पंप ॲटो आहे, ॲटो आणि ज्यांच्याकडे गाड्या असतील LPG, त्या गाड्या आपण इथे LPG भरण्यासाठी येऊ शकता.
गॅसमुळे भरपूर फायदा होते. 55 रुपये लिटर आहे, पेट्रोल 110 रुपये लिटर आहे. त्याच्यामुळे LPG गॅसच आम्हाला आवडते. त्याच्यात फायदा आहे, आवरेजसुद्धा चांगलं आहे, गाडीचं मेंटेनन्ससुद्धा चांगलं राहतं. त्याच्यामध्ये उशीर का होईना पण चांगलं झालं. बसस्टँड रोडला चांगलं चांगलं झाला. आम्हाला खूप लांब जावं लागत होतं, त्याच्यामुळे इथं जवळ आला गॅस आणि खूप आनंद झाला आम्हाला. आता आम्ही आनंदी आहेत, बिलकुल आनंदी आहेत.
आनंदी आहेत का? इतर ऑटोवाल्यांना आवाहन करायचं.
इतर ऑटोवाल्याला, माझ्या मित्राला सांगतो की बाबा, तुम्ही इथंच या आणि गॅस टाका आणि त्यांना सांगायची गरज नाही, जे जवळ आहे तिथंच जाणार.
Okay okay.
सांगायची.